नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सर्वदे, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, आता आपल्या उन्हाळी पिकाची काढणी झाल्यानंतर आपण खरीप पिकाच्या लागवडीसाठी हंगामपूर्व कामे करतो. या हंगामपूर्व कामामध्ये आपण पूर्व मशागतीची कामे करतो, त्याबरोबरच आपल्या पिकासाठी आवश्यक असणारे अन्नद्रव्याची गरज भागविण्यासाठी, जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला राहण्यासाठी आणि जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी आपण शेणखताचा वापर मोठ्या प्रमाणावर करतो. जमिनीची सुपीकता जर टिकवून ठेवायची असेल तर आपणाला सेंद्रिय कर्ब हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढविण्यासाठी आपणाला वेगवेगळ्या सेंद्रिय खतांचा वापर करणे आवश्यकता असते. सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी सेंद्रिय खताचा वापर करत असताना जास्तीत जास्त सेंद्रिय खतामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर शेणखताचा वापर करतो, कारण बऱ्याच शेतकऱ्याकडे घरीच जनावरे असतात, त्यामुळे शेणखत मुबलक प्रमाणात उपलब्ध असते आणि ते शेणखत आपण आपल्या जमिनीमध्ये वापरतो. परंतु शेणखत वापरत असताना बरेच शेतकरी हे उकिरड्यातून उपसतात आणि तेच जशाला तसे नेऊन शेतामध्ये पसरतात. ते उकिरड्यामध्ये असणारे शेणखत हे व्यवस्थित कुजलेले नसते आणि त्यामुळे त्या शेणखताचे पिकाला फायदा होण्यापेक्षा त्याचे नुकसानच मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. प्रथम आपण पाहणार आहोत शेणखताचे फायदे काय. काही शेतकऱ्यांना वाटते की शेणखत टाकलं म्हणजे झालं, जमिनीला आता काही देण्याची गरज नाही. रासायनिक खताच्या तुलनेत शेणखतातून मिळणाऱ्या अन्नद्रव्याचे प्रमाण हे फारच कमी असते, परंतु शेणखतामध्ये सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण जास्त असल्यामुळे जमिनीमध्ये जे काही उपयुक्त जीवजंतू असतात त्यांची वाढ होण्यासाठी जमिनीमध्ये अनुकूल वातावरण तयार होते. थोडक्यात शेणखत हे एक भूसुधारक म्हणून काम करते. शेणखतामुळे जमिनीमध्ये असणारे रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, स्फुरद विरघळणारे जीवाणू, पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू या वेगवेगळ्या अन्नद्रव्य उपलब्ध करून देणाऱ्या जीवाणूंची वाढ होते. जर आपण नियमितपणे शेणखताचा वापर करत असेल तर आपल्या जमिनीमध्ये गांडुळांची संख्याही आपणाला वाढलेली दिसून येते. पिकाच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ जोमदार होण्यासाठी शेणखताचा फायदा होतो. जमिनीची पाणी धारण क्षमता वाढते आणि जमिनीमध्ये जो काही आपणाला उदासीन सामू आवश्यक असतो. त्या सामूमध्ये आपणाला अपेक्षित असणारे बदल झालेले दिसतात. पण हे फायदे जेव्हा आपण शेणखत व्यवस्थित कुजवून वापरतो तेव्हाच मिळतात, नाहीतर त्या शेणखतामुळे आपल्या जमिनीवर, आपल्या पिकावर त्याचे नुकसानच झाल्याचे दिसून येते. शेणखत जर व्यवस्थित कुजले नसेल तर काय होऊ शकते? शेणखत जर व्यवस्थित कुजलेले नसेल तर शेणखत शेतात पसरल्यानंतर त्याची कुजण्याची प्रक्रिया सुरू होते आणि कुजण्याची प्रक्रिया सुरू होत असताना त्या ठिकाणी जमिनीतील तापमान वाढते, जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता तयार होते आणि आपल्या जिवंत किंवा उभ्या पिकाच्या मुळांना शॉक बसतो. त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर घट येते. अर्धवट कुजलेल्या शेणखतामध्ये हुमणी या भोंगेरावर्गीय किडीची अंडी, अळ्या मोठ्या प्रमाणावर असतात. त्यामुळे त्या हुमणीचाही आपल्या पिकावर प्रादुर्भाव होतो. त्याबरोबरच कुजणाऱ्या शेणामध्ये मररोग, मूळकूज, करपा या वेगवेगळ्या रोगांना कारणीभूत असणाऱ्या बुरशींची वाढ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळे आपणाला आपल्या शेतामध्ये शेणखत वापरत असताना हे अर्धवट कुजलेले न वापरता ते पूर्णपणे कुजवूनच वापरणे आवश्यक आहे. आता याच्यानंतर आपण पाहणार आहोत ते शेणखत कशा पद्धतीने कुजवायचे आणि शेतामध्ये कशा पद्धतीने वापरायचे. आपण जे उकिरड्यावर शेणखत टाकलेले असते ते शेणखत खड्ड्यातून काढून सावलीमध्ये घ्यावे. एक ते पाच ट्रॉलीपर्यंत शेणखताचा आपण एका ठिकाणी ढीग करू शकतो. तो ढीग करत असताना शक्यतो तीन ते चार फूट उंचीचा ढीग तयार करणे आवश्यक आहे. तो ढीग तयार करून झाल्यानंतर त्या ठिकाणी पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमध्ये सात ते आठ वेळा त्याला पाणी द्यावे आणि पाणी देऊन त्याला ओलसर ठेवावे. त्यामुळे त्या ठिकाणी जी काय शेणखतामध्ये असणारी उष्णता आहे ती कमी होऊन त्या ठिकाणी कुजण्याची प्रक्रिया ही सुरळीतप्रमाणे होण्यास मदत होते. आता त्याच्यानंतर पाणी दिल्यानंतर शेणखतामधील उष्णता कमी होते आणि त्यानंतर आपण O W D C waste decomposer हे आपल्याला त्या ठिकाणी वापरणे आवश्यक आहे. हे वापरण्यासाठी आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये दोन किलो गूळ टाकून हे मिश्रण सकाळ संध्याकाळ आपण ढवळतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये Trichoderma, Rhizobium, P S B, त्याच्यानंतर पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू असे वेगवेगळे जीवाणू त्या ठिकाणी आपण मिसळून त्याच्यामध्ये नंतर दोन किलो गूळ आणि दोन किलो डाळीचे पीठ टाकून हे मिश्रण तीन वेळा दिवसातून ढवळावे. तयार झालेले द्रावण हे दोनशे लिटरचे द्रावण त्या ठिकाणी आपण एकशे पंच्याहत्तर लिटर मिश्रण हे शेणखतावर छिद्र पाडून त्या ठिकाणी छिद्रामध्ये टाकून त्याच्यानंतर अशा पद्धतीने टाकायचे की ते पाणी आपले शेणखताच्या बाहेर वाहून गेले नाही पाहिजे. त्याच्यानंतर उरलेले जे पंचवीस लिटर पाणी आहे जे आपण वेगवेगळे जीवाणू वगैरे टाकून वेस्ट डिकम्पोजर तयार करून टाकून तयार केलेलं आहे. ते पंचवीस लिटर पाण्यामध्ये गूळ आणि डाळीचे पीठ टाकून सात दिवसानंतर दुसऱ्यांदा त्याचे कल्चर तयार करून हे कल्चर अशा पद्धतीने चार ते पाच वेळा तयार करून आपण त्या शेणखतामध्ये जर वापरले तर त्या ठिकाणी शेणखताची कुजण्याची जी काही प्रक्रिया आहे ती जलद आणि प्रभावी पद्धतीने होते. अशा पद्धतीने चाळीस ते पन्नास दिवसामध्ये एक चांगल्या पद्धतीचे खत तयार होते आणि हे तयार झालेले खत हे चहापत्तीसारखे दिसते. अशा पद्धतीने तयार केलेले खत आपण जून महिन्यामध्ये पावसाळ्यात शेतीमध्ये वापरावे. आपण ते बेड पद्धतीने जर पीक लावत असेल तर त्या ठिकाणी फेकून देऊ शकतो. त्याबरोबरच त्या ठिकाणी आपल्या पिकाच्या ओळीमध्ये जर आपण पेरणी यंत्राने जरी पेरून दिले तरी त्या ठिकाणी त्याचा आपणाला चांगल्या पद्धतीने फायदा. अशा पद्धतीने तयार केलेले एक ट्रॉली शेणखत कुजलेले हे दहा ते बारा ट्रॉलीचा परिणाम त्या ठिकाणी आपणाला देते. अशा पद्धतीने तयार केलेले खत हे पिकासाठी उपयुक्त आहे. त्याबरोबरच अर्धवट कुजलेले शेणखत वापरल्यामुळे जे काही दुष्परिणाम होणार असतात ते दुष्परिणाम होत नाही आणि त्याच्यामध्ये आपल्या पिकासाठी आवश्यक असणारे, आपल्या जमिनीसाठी आवश्यक असणारे जीवाणू हे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात. त्यामुळे आपल्या रासायनिक खताच्या खर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर बचत होते आणि त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने जमिनीची सुपीकता टिकवून आपल्या पिकाचे उत्पादन घेऊ शकतो. त्याच्यानंतर जे काही मातीमध्ये अन्नद्रव्य असतात ते अन्नद्रव्य सक्रिय होतात, कारण की त्याच्यामध्ये आपण स्फुरद विरघळणारे जीवाणू, पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू असे वेगवेगळे जीवाणू, ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम यांचा वापर केलेला असतो. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य स्थिर झालेले असतात किंवा जे काही अन्नद्रव्य उपलब्ध असतात ते अन्नद्रव्य पिकासाठी आवश्यक असणाऱ्या अवस्थेत उपलब्ध करून देण्याचे कार्य त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होते आणि आपल्या उत्पादनामध्ये पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. त्याबरोबरच आपला रासायनिक खतांचा खर्चही मोठ्या प्रमाणावर कमी होतो, आपल्या खर्चामध्ये बचत होते. त्याबरोबरच आपल्या मृद सु संधारणाचं किंवा मृद सुधारणेचं एक चांगलं महत्त्वाचं काम होते आणि जमीन ही सजीव आणि सुपीक होते. त्याबरोबरच पर्यावरणास हितकारक असणारे सेंद्रिय शेणखत आपण चांगल्या पद्धतीने तयार करून आपल्या शाश्वत शेतीसाठी त्याचा उपयोग करू शकतो. अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की अर्धवट कुजलेले किंवा असेच शेणखत आपल्या शेतामध्ये न वापरता जर त्याच्यावर आपण या पद्धतीने जर प्रक्रिया केली तर आपण चांगल्या पद्धतीने खत तयार करून आपल्या शेतीसाठी वापरू शकतो. आपणाला आता एप्रिल महिना सुरू आहे. एप्रिल मे हे दोन महिने कालावधी आपणाला भेटतो आणि या चाळीस ते पन्नास दिवसाच्या कालावधीमध्ये आपण त्या शेणखताचा चांगल्या पद्धतीने त्याला कुजवून त्याच्यामध्ये जीवाणूंचा वापर करून, कल्चरचा वापर करून एक चांगले शेणखत तयार करून आपल्या शेतीसाठी वापरू शकतो. धन्यवाद.